ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रत्नागिरी ते नागपूर महामार्गावर भीषण अपघात. सुभाषनगर पुलाला कार धडकून युवक जागीच ठार. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर मिरज तालुक्यातील सुभाषनगर पुलावर कारवरील नियंत्रण सुटून कार पुलाला धडकून झालेल्या भीषण अपघातात सुहान इस्माईल शेख वय 19, राहणार सुभाषनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली या तरुणाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. सदरचा अपघात आज बुधवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे.
रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर सुहास शेख हा तरुण आपली कार घेऊन सुभाषनगरवरून पंढरपूरच्या दिशेने निघालेला होता. यावेळी बोलवाड गावच्या पुलावर आल्यानंतर भरधाव वेगाने जात असताना कारवरील नियंत्रण सुटल्याने कार पुलावरील कठड्याला जोरदार धडकली. कारचा वेग जास्त असल्याने पुलाला धडकल्यानंतर कारचा फुडून इंजनसहित चुरा झाला आहे. या अपघातात सुहास शेख या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची घटना समजताच घटनास्थळी महामार्ग पोलीस मदत केंद्र कवठे महांकाळचे पोलीस पथक, महामार्ग पोलीस उपनिरीक्षक Yuvraj Patil, Vijay Patil, SI Arun Patil, police constable Sushant Patil, police constable Taufiq Chaus, Swapnil Kamble, Miraj ग्रामीण पोलीस स्टेशनचे नामदेव कमलाकर, विश्वास पवार पोहोचून अपघातस्थळी मदत करून घटनेचा पंचनामा केला आहे. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदिमाने.